काल आमचं एल सीबी टीम ला हो सा सा एक विशेष इनपुट भेटला होता की बाइक चोरीचा गुन्हेगारच एक इनपुट होता ते अनुषंगाने टीमने ना दोन आरोपीला पकडले आरोपीला पकडल्यानंतर एक बाईक त्यांच्याकडे सापडलं नंतर इंट्रोगेशनमध्ये त्यांनी कबुली दिली की त्यांनी टोटल अकरा बाईक चोरी केलेली आहे खास करून शहरामध्ये जे बाईक चोरी होत होते शहरामध्ये भेमडी यरमाडा मुरुम असं वेगवेगळ्या ठिकाणी त्यांनी चोरी केले होते त्याचा विशेष टीमने कामला काम करून टोटल अकरा बाईक त्यांनी रिकव्हरी केलेली आहे त्याच्या इंट्रोगेशनमध्ये मी स्वतः विचारल्यानंतर त्यांनी सांगितलं की ते एक आरोपी बौद्ध नगरचा आहे त्यांना दारूचं व्यसन होतं आणि दारू पिण्यासाठी त्याला जेव्हा पैशाचं गरज होतं ते बाईक चोरी करत होता बाईक चोरी करून किरकोळलं पाच हजार दोन हजार असं ह्याच्यामध्ये विक्री केला आणि वेगवेगळ्या लोकांना त्यांनी विक्री केल्या होत्या तर एकंदरीत ए एल सी बी टीमने चांगलं काम केले आहे आणि जे बाईक चोरी होत होते ते सगळं डिटेक्शन झाल्यानंतर हे नक्की आरोपी च धाक बसलं आहे चोरीची बाईक खरेदी करण्यावरती काय कारवाई केली आहे का नाही आता कस्टमर जे खरेदी करतात तेव्हा हिने काही काही डॉक्युमेंट्स वगैरे दिले होते त्यांना पण आम्ही विचारपूस केले पण त्यांच्यावरती काय आतापर्यंत कारवाई नाही आहे